स्वप्नात रंग भरताना भाग पासष्ट. लेखिका pihu shirke, शब्दसखी. हो नक्कीच. खूप मस्त आयडिया आहे. मला असं वाटतं हा विषय आता आपल्या तिघांमध्येच राहू द्या. आपण नंतर या सगळ्यांना सरप्राईज देऊ. काय वाटतं तुम्हाला? शेखर काका त्या दोघांकडे बघत म्हणाले. हो नक्कीच, आपण त्यांच्यासाठी हे सरप्राईज ठेवू. बाबा म्हणाले. तर मग आता तयारीला लागा. शेखर काका हसतच म्हणाले. आता पुढे. रिसेप्शनची तयारी झाली होती. समुद्राच्या किनाऱ्यावर शहरापासून थोडंसं लांब असणाऱ्या बंगल्यामध्ये बाबांनी रिसेप्शनची तयारी केली होती. बंगला खूपच मोठा होता. त्यापेक्षा मोठं असं त्याचं समोरचं गार्डन होतं. गार्डनच्या पलीकडे किनारा होता. गार्डनमधून संध्याकाळचा मस्त मावळतीला जाणारा सूर्य दिसत होता. आकाशात तांबूस रंग पसरला होता. समोर खळखळणारा समुद्र. एकदा तिथे बसलं की टाईम कसा गेला कळणार सुद्धा नाही कोणाला. खूप शांत असं वातावरण होतं तिथे. आईंचा खूप हट्ट होता, समुद्रकिनारी घर पाहिजे. त्यासाठी लग्नाच्या पंचविसाव्या वाढदिवसाला बाबांनी आईला हा बंगला गिफ्ट केला होता. आणि त्याच बंगल्यामध्ये आज बाबांनी रिसेप्शन ठेवलं होतं. किनाऱ्यावरच्या रेतीमध्ये जेवणाचे टेबल मांडले होते. त्याला लायटिंगच्या माळांनी मंडप घातला होता. मधोमध लायटिंगचे झुंबर लावले होते. टेबलसुद्धा सुंदर अशा पद्धतीने डेकोरेशन केले होते. बाबा, शेखर काका आणि संजू काका तिघेसुद्धा पुढे गेले होते. हळूहळू पाहुणे येत होते. कंपनीमधले एम्प्लॉई आज रिसेप्शनसाठी आले होते. सगळ्या एम्प्लॉईजला बोलावणं शक्य नव्हतं. त्यामुळे बा बाबांनी बाकीच्या एम्प्लॉईजसाठी नंतर कंपनीमध्ये पार्टी ठेवली होती. Hello Shrikant sir. Ramesh बाबांजवळ येत म्हणाला. अरे रमेश, आलास तू. कशी तब्येत आहे आता तुझ्या आईची? बाबा काळजीने म्हणाले. रमेश म्हणजे बाबांचा विश्वासू एम्प्लॉई आणि त्यांचा मित्रसुद्धा, जो गेली कित्येक वर्ष कंपनीचं सगळं अकाउंट डिपार्टमेंट सांभाळत होता. आता बरी आहे तिची तब्येत. तिला बरं वाटत नव्हतं, त्यामुळे मला लग्नाला येणं जमलं नाही. रमेश बाबांना म्हणाला. अरे असू दे, आईंची तब्येत बरी आहे ना आता, मग बस झालं. बाबा.
कुठे आहे शुभम? आता तरी बघू कोण आहे ती मुलगी. रमेश हसतच बोलले. अजून ते आले नाहीत. ते आले की कळेलच की तुला कोण आहे ती मुलगी. बाबा हसतच म्हणाले. बरं, मी आहे आतमध्ये. ते आले की बघूच. रमेश म्हणाले आणि आतमध्ये जाऊन बसले. हो, जा तू आतमध्ये जाऊन बस. आम्ही येतो सगळे आले की. बाबा. थोड्याच वेळात घरातले सगळेजण आले. लता काकू, आई, मंगल काकू, समीर, अभि, साक्षी आणि शुभ्रा. शुभम रुहीची गाडी मागून येत होती. थोड्याच वेळात शुभम रुहीची गाडी आली. आई, लता काकू आणि मंगल काकू आतमध्ये आल्या होत्या. परंतु समीर, अभि, साक्षी आणि शुभ्रा त्यांच्यासाठी बाहेरच गेटवर थांबले होते. आमच्या आमंत्रणावर तुम्ही सगळे इथे आले त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. तर ज्या क्षणाची तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघत होते तो क्षण फायनली जवळ आला आहे. समोर हात दाखवत बाबा हातात माईक घेऊन बोलत होते. बाबांनी हात दाखवला तसं सगळ्यांनी मागे वळून बघितलं तर समोर रुही आणि शुभम उभे होते. दोघांवर फोकस टाकला होता. जे ऑफिसमधले एम्प्लॉई होते ते तर रुहीला बघून शॉकच झाले होते. शुभमला रुही अजिबात आवडत नाही हे सगळ्यांना माहीत होतं. तरी आज रुही शुभमची बायको झाली होती. त्यामुळे सगळे खूपच जास्त आश्चर्यचकित झाले होते. पार्टीला आलेले सर्वजण रुही शुभमला बुके देऊन अभिनंदन करत होते. पार्टीला सुरुवात झाली होती. शुभम तिथे आलेल्या सगळ्या बिझनेस क्लायंटसोबत रुहीची ओळख करून देत होता. इतक्यात बाबांनी हातात माईक घेऊन बोलायला सुरुवात केली. हॅलो फ्रेंड्स, मला तुमच्या सगळ्यांसोबत महत्त्वाचं बोलायचं आहे. बोलायचं आहे म्हणजेच अनाउन्समेंट करायची आहे. माझ्या मुलाचं तर लग्न झालं, आता राहिली माझी मुलगी शुभ्रा. शुभ्रा, माझ्याजवळ ये इथे. बाबा शुभ्राकडे बघत म्हणाले. शुभ्रा अगदी ब्लँक झाली होती. बाबा काय करत आहे तिला काहीच कळत नव्हतं. संजय, तू सुद्धा ये. बाबांनी संजय काकांना सुद्धा स्टेजवर बोलावलं.
हा माझा मित्र संजय सरपोतदार. याला तुम्ही सगळे ओळखतच असणार. तर आम्ही दोघांनी असा निर्णय घेतला आहे की आमची मैत्री ही नात्यांमध्ये बदल बदलायची. तर आम्ही दोघांनी असं ठरवलं आहे की आज शुभम रुहीच्या रिसेप्शनमध्ये शुभ्रा आणि समीरची छोटीशी रिंग सेरेमनी करायची. या नात्याला ऑफिशियली नाव द्यायचं. बाबा संजय काकांच्या खांद्यावर हात ठेवून बोलत होते. बाबांचं बोलणं ऐकून शुभ्राच्या डोळ्यात पाणी आलं. काय झालं बाळा, तू खुश नाही झालीस का? शुभ्राच्या डोळ्यातलं पाणी बघून बाबा शुभ्राला म्हणाले. तसं काही नाही बाबा, अचानक मला भरून आलं. शुभ्रा हलकं हसत म्हणाली. आणि समीर तू तू तयार आहेस ना? संजय काका समीरकडे बघत म्हणाले. त्यावर समीर गालात हसतच हो म्हणाला. अभि, शुभ्रा, आई, मंगल काकू, लता काकू सगळ्याच खूपच खुश झाल्या होत्या. लता काकू तर खूपच जास्त खुश होत्या. आता त्यांची मुलीची इच्छा पूर्ण होणार होती. मग आवडलं का तुम्हाला सगळ्यांना सरप्राईज? बाबा सगळ्यांकडे बघत हसतच म्हणाले. हो, खूप जास्त आवडलं, सगळे आनंदाने ओरडत म्हणाले. बाबांनी आणि संजय काकांनी समीर आणि शुभ्रासमोर अंगठी धरली. समीरने अंगठी हातामध्ये घेऊन शुभ्राचा हात हातामध्ये घेऊन शुभ्राच्या बोटामध्ये रिंग घातली. समीरने रिंग घातल्यानंतर शुभ्राने समीरच्या बोटांमध्ये रिंग घातली. दोघांच्या रिंग घालून झाल्या तसं वर लागलेला फुगा फुटला आणि त्या फुग्यामध्ये भरलेल्या गुलाबाच्या पाकळ्या त्या दोघांच्या अंगावर पडल्या. शुभ्रा खूपच खुश होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच कळत होतं. तुमच्या दोघांची मोठी एंगेजमेंट आपण नंतर करूच, पण आज छोटीशी रिंग सेरेमनी आमच्या दोघांची इच्छा होती म्हणून. बाबा समीर आणि शुभ्राकडे बघत म्हणाले. समीर आणि शुभ्रा आई-बाबांच्या, शेखर काका, मंगल काकू आणि संजय काका, लता काकू या सगळ्यांच्या पाया पडले. सगळे पाहुणे समीर शुभ्राला आणि शुभम रुहीला अभिनंदन करत होते. इतक्यात साक्षी आणि शुभ्राने रुहीला गाणं म्हणायला लावलं. आज शुभमसुद्धा रुहीच्या गाण्याला ताल देणार होता. रुहीसोबत तो आज गाणं म्हणणार होता. रुहीने हातात माईक घेतला. आज ती तिच्या स्वप्नातलं गाणं म्हणणार होती. आज तिचं स्वप्न जे पूर्ण झालं होतं. स्वप्नात रंग भरताना, नाते नवीन जुळताना, प्रेमात जीव फुलला माझा तुझा, हो प्रेमात जीव फुलला माझा तुझा. क्रमशः. ज्याची कुणालाही अपेक्षा नव्हती तेच घडलं त्या संध्याकाळी. रुही आणि शुभमचं रिसेप्शन आणि अचानक शुभ्रा-समीरची रिंग सेरेमनी एकाच स्टेजवर दोन प्रेमकथा. आनंद, अश्रू आणि सरप्राईजने भरलेली संध्याकाळ. पुढे काय होणार जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत बघा. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.